आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी.
आई लेकरांची माय असते, वासराची गाय असते, लंगड्यांचा पाया असते, धरणीची ठाय असते.
अकोले तालुक्यातील आढळराव विभागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजी दादा आव्हाड यांच्या मातोश्री कैलासवासी देऊबाई दादा आव्हाड यांचे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वृद्धकाळाने निधन झाले. त्यांच्या मागे पती श्री दादाशंकर आव्हाड, दोन मुले आणि दोन मुली, नातवंडे, दीर, जावा, सुना, नातसुना असा मोठा परिवार असून त्यांचा दशक्रिया विधी रविवारी दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मराठी शाळा नागवाडी येथे होणार असून यावेळी हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज सदगीर यांचे प्रवचन होणार आहे.
मायेचा सागर, दिला तिने जीवना.